हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
अक्का काय करते ग?
सर्वप्रथम सर्वांना शुभ सकाळ. आणि माझी मुलगी बघा कणिक मळायला लागली आहे.
नीट सांग काय करती?
तिला बोलता येत नाही तरी तिला आवडतं हे काम करायला.
कणिक मळते. हा हा मळा.
सगळं काम करते. कणिक मळायला लागले आहे. फर्स्ट टाईम कणिक मळते ती, म्हणजे तिचं ती मनाने मळते घेऊन.
छान मळायचं बरं का. मला कणिक मळून दे, मी चपाती लाटते, भाजी टाकते तोपर्यंत.
फक्त तिला मी सांगितलं कणिक मळ, चाळून वगैरे सगळं मीठ टाकून तिचं ती मनाने मळायला लागली आहे. कशी मळते नक्की कमेंटमध्ये सांगा.
नीट मळ, पाणी घे. हम्म, खालचं घ्यायचं नाही अजिबात.
ना काका काका घेते.
हम्म. घेऊ नको खालचं.
हा हा चिकन.
पाणी घे म्हणजे होत नाही चिकट.
ना.
मळायचं नीट. छान मळली माझ्या बाळान कणिक, किती छान मळली कणिक है ना? रोज कणिक मळायची बरं का.
आणि कणिक मळून मळून झाली आहे आणि बघा चपाती पण लाटायला घेतलेली आहे. कशी चपाती लाटते बघा ती. तिला खूप आवडतं चपाती लाटायला.
आता बाळ चपाती पण बनवायला लागले आहे ना.
आतमध्ये तेल लावून कशी कशी लाटते बघा.
तेल लावले आतनं, घडी मारली, लाटा.
कशी लाटते बघा.
कणिक मळून झाली, चपाती पण बनवली.
मस्त लाटायला लागली आणि तिच्या मागं मांजर आलं आणि जवळ तिला म्हणजे तिच्या लक्षातच आलं नाही की आपण मांजराला सांगितलं आहे म्हणून.
<laughs> अगं तसं आणू दे, हाणू नये. तसं नाही, ती बेलनं घालवते, घालव तिकडं भुंगी.
नंतर मी ते धुवून दिलं तिला.
तसं बेलनं हाणाय नसतं मांजराला, तसं हाणाय नसतं मांजराला.
नंतर चपाती लाटायला घेतली.
हम्म.
तिला कळत नाही असं, म्हणजे आपण मांजराला असं म्हणजे कुठल्याही वस्तूने हाणायला असं तिला समजत नाही. तिचं म्हणजे तिला खूप आवडतात मांजरं, त्यामुळे तिनं तसं हे मा मारायला लागली आहे.
कशी चपाती लाटते बघा. खूप छान चपाती लाटते. छान लाटायला लागली आहे चपाती.
बास, मोठी झाली. बास आता. छान लाटली चपाती छान. टाका आता. तेल लावायचं आणि टाकायचं. चपातीला तेल लाव. चपातीला लाव चपातीला. हं, टाका.
ठीक आहे.
आणि आम्ही स्वामींचं दर्शन घ्यायला गेलो आणि आज पहिला मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार आहे, त्याच्यामुळे मी अहोंना घेऊन गेली स्वामींचं दर्शन घ्यायला.
पलीकडं आहे की. गंध असतो, गंध असतो, इबीक नसतं.
आणि आमच्या आलेगावमधून चार किलोमीटर आहे स्वामींचं मंदिर, तिथे मी गेले आहे.
सोमवार दिवशी लावायचं असते.
खूप छान आहे बघा स्वामींची मूर्ती,
तिकडून जायचं आहे कडी काढून.
कडी नाही आत कडी.
खूप छान वाटतं आणि खूप प्रसन्न वाटतं बरं का स्वामींच्या मंदिरात गेल्यानंतर.
थांबा, जाते मी.
अगदी तिथून येऊसुद्धा वाटत नाही घराकडे, तिथेच बसावं वाटतं, इतकं छान वाटतं. मला तरी खूप आवडतं स्वामींची सेवा करायला, खूप म्हणजे खूप मनापासून सेवा करते मी. बघा त्याच्यामध्ये उदबत्ती लावत आहे मी. नंतर मी स्वामींची आरती केली आहे. हे बघा, आणि उद्यापासून गुरुचरित्र पारायण चालू आहे. हे बघा ते आहेत अध्यायाचे म्हणजे हे ग्रंथ. हे बघा मूर्ती कशी किती छान वाटते.
हम्म.
असं आहे बघा माझं स्वामींचं मंदिर, मला खूप आवडतं दर्शन घ्यायला. आणि इथे कलश ठेवला आहे,
नुसतं स्वामींना वरून पांघरले.
खूप म्हणजे ह्याला स्वामींना मानलं जातं. हे बघा, आणि आता मी इथे आरती करणार आहे स्वामींची. आणि माझ्या घरातली लक्ष्मी पूजा आज पहिला गुरुवार असल्यामुळे लक्ष्मीची पूजा कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ.